नमस्कार मित्रांनो, सर्वांचा आवडता महाराष्ट्राचा लाडका व्हाईट गोल चतुर्थ हिंद केसरी मोठा सोन्या 50-50. मित्रांनो, सध्या यांच्या दावणीला नवीन खरेदी झालेली आहे. मित्रांनो, मोठा सोन्या सध्या आजाराशी झुंज देत आहे. त्याच्या कधी कधी पायाला गाठ येत आहे, त्यामुळे आपल्याला तो मैदानात कधी कधी दिसत असतो. एक दोन महिन्यातून बिंजोडच्या मैदानात आपला मोठा सोन्या हजेरी दाखवत असतो. तरी मित्रांनो, हा खरा योद्धा आहे. याचे वय पाहता अजूनही तो बिंजोडच्या शर्यतीत जिंकत आहे, त्यामुळे तो खरा योद्धा आहे मुंबईचा मोठा सोन्या. तर मित्रांनो, मोठा सोन्या 50-50 यांच्या दावणीला अजून एका आदत किंगची भरती झालेली आहे. मित्रांनो, पप्पू शेठ गायकवाड रायगाव यांची विक्रमी विक्री झालेली आहे. तसेच खरेदी कुमार रिया जयेश पाटील सोनारपाडा व कुमार साहिल विजय पाटील सोनारपाडा यांची विक्रमी खरेदी झालेली आहे. नव्या पर्वाचा युवा शिलेदार आदत किंग मनक्या. तर मित्रांनो, मोठा सोन्याच्या दावणीला मनक्या हा आदत किंग नंदी आलेला आहे. त्यामुळे मनक्या देखील जयेश पाटलांचा नक्कीच नाव मोठं करणार. हा वासरू कसा पळतो, काय पळतो हे आपल्याला येत्या मैदानात नक्कीच दिसेल. मोठा सोन्याच्या दावणीला म्हटल्यावर हा मनक्या नक्कीच 50-50 या ब्रँडचं नाव करणार, ह्यात काही शंका नाही. धन्यवाद मित्रांनो.